प्रणिता विजय भोसले यांना सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल ध्येय राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार प्रदान. अहमदनगर. युवा ध्येय, ध्येय उद्योग समूह पुणे आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार 2024 प्रणिता विजय भोसले यांना त्यांनी केलेल्या सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आला आहे. प्रणिता विजय भोसले यांनी विविध उपक्रम राबवले, जे विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहेत व तसेच त्यांचा त्यांना फायदा झाला आहे. गेल्या 9 वर्षापासून संकल्प वसतिगृहाच्या माध्यमातून गरीब, निराधार, वंचित, ऊसतोड कामगार, भटके आदिवासी समाजातील 40पेक्षा जास्त मुलांचे त्यांचे आरोग्य पाहत शिक्षण संगोपन करीत आहे. संस्था नोंदणीकृत असून संस्थेला कोणतेही अनुदानही नाही. तसेच सर्व काम लोकसहभागातून केले जाते, असे त्या म्हणाल्या. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सर्जेराव निमसे सर, प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक व राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके हे होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करीत युवा ध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं. दुसरे प्रमुख पाहुणे श्री वाखुरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्वाची असते, असे सांगितले. अध्यक्ष भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली व तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली. सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितले आणि ध्येय समूह आणि पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थींना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारांसह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.